हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. मी ज्योती, jyoti survase fashion designer Marathi या चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, आता ना बऱ्यापैकी कामं आवरत आलेले आहेत. आता चारचा नंतरचा टाइम झालाय, संध्याकाळचे चार वाजून गेलेले आहेत आणि माझं काम दोन ब्लाऊज स्टिच करून झालेले आहेत, सगळं घरातलं काम आवरून ते. आता अजून दोन ब्लाऊज स्टिच करायचे, पण ते आधी हे हे इकडं बघा बॅक साईडला म्हणजे माझ्या मागे ही आमची राधा, म्हणजे <laughs> तिचं नाव सोनू आहे, माझी मुलगी, तुम्हाला तर माहितीच आहे. तर ती ना सोनपरीला ना व्हायचंय आज राधा, तर ती आज राधाचा मेकअप करतीये आणि घागरा वगैरे घातलाय. आणि ती म्हणत होती की माझं सुद्धा रील्स काढ, फोटोज काढ, कारण मला सुद्धा <laughs> राधाचा वेशभूषा घ्यायची आहे आणि मस्त असा रील्स वगैरे फोटो वगैरे व्हिडिओ काढायचे आहेत. आणि मग ती सकाळपासून चाललं होतं तिचं, पण मी कामात होते आणि त्यानंतर थोडंसं लाईव्ह पण घेतलं. आणि हे ना हे मुलगा हे एक झोपलाय आता, हे विशाल आहे माझा मुलगा, तर तो ना इतका त्रास देतो ना, घरी सुट्टी असली ना तर खूप त्रास देतो. यांना दोन तीन दिवस झालं सलग सुट्ट्या येत आहेत, त्यासाठी तो खूप जास्त त्रास देतोय मला. तर मग काहीच काम वगैरे करून देत नाही. तर मग त्यासाठी म्हटलं आता व्हिडिओ नाही आले दोन तीन दिवस, मग त्यासाठी आता आता म्हटलं थोडासा व्हिडिओ शूट करून तुमच्याशी सुद्धा शेअर करावं. आता हे दोन झालेले आहेत ब्लाऊज, मी तुम्हाला दाखवते कोणते कोणते ब्लाऊज शिवलेले आहेत. आणि तिकडं मॅडमचा मेकअप चाललाय, आता खूप जास्त मेकअप चाललाय, पण सगळा पसारा काढून घेतलाय मेकअपचा आणि आता करते मेकअप, तर तिला व्हिडिओ काढायचे आहेत त्यासाठी. तर इथं बघा हा एक ब्लाऊज स्टिच केलाय मी आणि हा एक ब्लाऊज स्टिच केलाय, असे दोन ब्लाऊज स्टिच केलेले आहेत. आणि विशू तर झोपलाय आता, तोपर्यंत म्हटलं अजून एखादं ब्लाऊज स्टिच करावं, पण आता हिचा व्हिडिओ काढायचा आहे, ती आवरतीये. तर शक्यतो मलाच आवरायला होती, पण तिला म्हटलं आता तुला व्हिडिओ काढायचा इंटरेस्ट आहे, मला नाही, तर मला काम करायचंय, तर तू ना काय कर, तुझा मेकअप तू कर, मी व्हिडिओ काढेल. तर मग म्हटली चल मेकअप करतीये, सुट्टी असल्यावर हे उटारेटे असतात घरती. तर चला सगळ्याच मैत्रिणींना शेअर करावं म्हटलं. आणि लाईव्हमध्ये काही जास्त बोलणं नाही झालं, नेटवर्क प्रॉब्लेम पण होता आणि कुणाला दिसत पण नव्हतं जास्त क्लिअर, त्यासाठी मग लाईव्हसुद्धा थांबवला. आणि आपण काय करत जाऊ आता, एक वार ठरूया जेणेकरून तुम्हाला सुद्धा लाईव्हला येता येईल आणि जे काही प्रश्न असतील शिलाई कामाविषयी म्हणा, फॅशन डिझायनरविषयी म्हणा, तर तुम्ही विचारू शकता. आता तिथं आपण गप्पा पण मारत जाऊ आणि प्रश्नाचं उत्तर पण आपण मी देत जाईन तुम्हाला त्यामध्ये लाईव्हमध्ये. तर वाटलं तर संध्याकाळी घेऊ घेत जाऊ किंवा मग वेळ जसं मी सांगत जाईन वेळेनुसार अगोदर पोस्ट टाकत जाईल, जेणेकरून तुम्हाला सुद्धा मेसेज वगैरे आला, पोस्ट आली तर वाचून तुम्ही लाईव्हला जॉईन होता येईल, जेणेकरून किती वाजता काय वेळ वगैरे. तर चला आता तिचा होतंय मेकअप, तोपर्यंत माझं पण इकडं शूट पण चाललं होतं थोडंसं ब्लाऊजचं. तर बॅक कॅमेऱ्याने दाखव. तर इथं बघा घेतलेलं आहे मी आणि इकडं चाललंय थोडं जुने गाणे लावलेले आहेत टी व्हीवरती. मला आवडतात जुने गाणे ऐकत ऐकत काम वगैरे करायला आणि काम चाललंय माझं. आणि इकडं बघा हे पसारा, इथं सोनूचा मेकअप. कशी दिसती सोनू? हम्म, किती मेकअप केलाय ना, मस्त. आणि तिचा ना हा घागरा खूप लहानपणीचा आहे, पण तिला आता सुद्धा येतोय, कारण ती हाईटला सुद्धा कमी आहे आणि तब्येतीला सुद्धा कमी आहे. चला व्हिडिओ काढायचा आहे ना आता. ते बाकीचं सगळं सामान आवरून ठेव, हे मेकअपचं वगैरे सगळं ठेवून दे. बरंच काय काय काढलंय वरती पण बरंच आहे, आणि आवरून घे जेणेकरून मग मला सुद्धा बाकीचं आवरायला येईल नाही का. अजून किती लावती लिपस्टिक, बास ना. तर चला तुम्हाला पण जर तिचे रील्स बघायचे असतील व्हिडिओ वगैरे तर मी इन्स्टाला टाकते आणि इन्स्टाला ची I D सुद्धा आपण ह्याच्या खाली आहे, तुम्ही बघा व्हिडिओच्या खाली जाऊन, किंवा मी याच्यावरती सुद्धा टाकत जाईल आपले यूट्यूब चॅनलवरती सुद्धा अधूनमधून आता रील्स वगैरे आणि छोटे मोठे व्हिडिओ सुद्धा टाकत जाईल घरामधले, जेणेकरून काय होईल मी सगळं तुमच्याशी शेअर करत जाईल जे थोडं थोडं माझं. तर तुम्हाला सुद्धा बघायला आवडत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. थोडं सगळं शेअर करत जाईन घरामधलं थोडंसं रुटीन वगैरे. जास्त काही नाही करणार कारण आपलं व्लॉगिंगचं चॅनल हे नाही आहे, आपलं फॅशन डिझायनरचं चॅनल आहे. मी फक्त काम कशा पद्धतीने करते आणि ते तुम्हाला ह्या चॅनलवरती मी सांगत असते, तर तेच थोडक्यात थोडं थोडं मी तुम्हाला सांगत जाईल. चला आता भेटूया थोड्या वेळाने, तोपर्यंत मी एक ब्लाऊज स्टिच करते आणि तिचा व्हिडिओसुद्धा शूट करते. तर बघा आत्ताशिक वाजले आहेत किती, पाच वाजून गेलेत आणि कंप्लीट एक तास ह्या मुलीने माझा खाल्लाय. बघा साडेपाच वाजलेत, आता तुम्हाला दिसत नसेल पण वाजलेत साडेपाच आणि साडेपाच वाजलेत आणि ह्या मुलीने माझा कंप्लीट एक तास खा दीड तास खाल्लाय. आणि इकडे टी व्ही चालूच आहे आणि विशू अजून झोपलेला आहे. तोपर्यंत ते झोपला होता ना, त्यासाठी मग आम्हाला थोडंसं शूट करायला वेळ मिळाला आणि तिचे छान मस्त अशा रील्स शूट केल्या. मी ते रील्स इन्स्टाला इंस्टाग्रामवर तर टाकतेच, पण आपल्या यूट्यूबला सुद्धा टाकेल शॉर्ट रील्स, आणि तुम्ही नक्की बघा. आणि हिचा फायनल लुक बघा किती सुंदर झाला बॅक कॅमेऱ्याने दाखवून. चल उभा राहा पाठीमागं. हे बघा इतकं छान मेकअप केले, हे सगळं तिने हातानेच मेकअप केले. बघा तुम्ही पाहू शकता मेकअप. आणि अशा पद्धतीने पूर्ण रेडी झाली आहे. आता हे व्यवस्थित दिसत नाहीये, आता बघा आणि अशा पद्धतीने दाखवते इकडं बघा, अशा पद्धती. आणि गजरा दाखव, गजरा फक्त मी लावलाय आणि बाकीचं सगळं तिनेच आवरलेलं आहे. तर कशी दिसती माझी सोनू कमेंट करून नक्की सांगा. तर मैत्रिणींनो कशी दिसती माझी सोनू तर कमेंट करून नक्की सांगा. आणि घरात सगळा पसारा पडला ते आवरायचा आहे आता हिचा. आणि हे ना हे जे पाठी जे ग्रिल बसवलेलं आहे ना ते ग्रिल आपलं गणपती डेकोरेशन बसवलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये अजून काही नवीन आहे ते लवकरच आपल्याला कळणार आहे. एक छोटासा बिझनेस सुद्धा आपण सुरुवात करणार आहोत, पण त्याला अजून वेळ आहे आणि अजून काही काही बरंच करायचं आहे. सो त्याची पण तयारी चाललेली आहे आणि गणपतीची डेकोरेशनची तयारी चाललेली आहे. दहा दिवस गणपती बाप्पा तिथं बसणार आहेत आणि अजून मस्त असा डेकोरेशनचा सुद्धा व्हिडिओ तुम्हाला येणार आहे आपल्याला याच चॅनलवरती. आणि चला आमच्या सोनूचे रील्स नक्की बघा, शॉर्ट व्हिडिओ. राधा कशी मस्त डान्स करते गाण्यावरती ते सुद्धा बघा तुम्ही आणि कमेंट करून सांगा नक्की की कशी दिसती सोनू माझी. तर चला आजचा व्हिडिओला इथंच एंड करूया, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय.